माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज.
महाराज,
आता ह्याच दिव्याने भगवंताची आरती घ्यायची. हा, भगवंताची आरती घे. करोनी आरती चक्रपाणी ओवाळते,
आज पुरविला नवस धन्य काळ हा दिवस. पहा पहा हो सखा पुण्यवंता तुम्ही बाळा, आज पुरविला नवस धन्य काळ हा दिवस.
तुका
वाहे टाळी उभा सानिध्य जवळी, आज पुरविला नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेम सप्रेम
आरती गोविंदाचे ओवाळते, धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
धन्य बाळा
प्रौढाने मुग्धा ओवाळीते परमानंदा, धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवा
ते देखोनी राहिलो तटस्थे, धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास.
पंढरीचा वारकरी वारी चुकोनी हरी. संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ, पंढरीचा वारकरी वारी चुकोन हरी. चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान, पंढरीचा वारकरी वारी चुकोन हरी.
अकल्प आयुष्य व्हावे त्या कुळा, माझी आस
करा हरिच्या दासा.
कल्पनेची बाधा न हो कोणे
काळी, संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी
विष्णुदासा भाविकासे.
नामा म्हणे तया सारे कल्याण, राम
निदान पांडुरंगा. दान हो कोणी काली ही संत मंडळी सुखी असो.
मागणे ते तुझ प्रती
नारायणा जगव्यापका जनार्दना आनंद घना अविनाशा.
सकळ देवा देवा कृपाळू हा
केशवा, महानंदा महानुभवा सदा शिवा सहज रूपा.
चक्रधरा गरुडध्वजा करुणाकरा,
विश्वंभरा सहस्रपादा सहस्रकरा, क्षीरसागरा शेषशयना,
कमलनयना कमळापती, कामिनी मोहना मदन मूर्ती,
भवतारिका धरती क्षिती वामन मूर्ती त्रिविक्रमा.
अगाये सगुणा निर्गुणा
जगजनित्या जगा जीवना, वसुदेव देवकी नंदना, बाळरांगणा बाळकृष्णा.
तुका आला लोटांगणी मज ठाव द्यावा
हेच करतसे विनवणी भवबंधने सोडवावे. सकळ देवाधिदेवा कृपाळू आदि केशवा महानंदा.